अर्नाळा नवापूर भागातील सेवन सी रिसॉर्ट प्रकरणातील अटक केलेल्या आरोपीवर चुकीचे कलम लावून त्यांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे लावलेली चुकीची कलमे हटवावीत ह्यासाठी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यासमोर केलेल्या आंदोलनात बोलताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस श्री विजय पाटील.
नमस्कार. आज आपल्या अर्नाळ्याच्या पवित्र ठिकाणी गांधीजींचं स्मारक असलेल्या जागेवर जाऊन त्यांना अभिवादन करून त्यांनी देशाला न्याय दिला त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण ही वसईला जी घटना घडलेली आहे त्या घटनेवर आमच्या बांधणांवर जो अन्याय झालेला आहे तो न्याय मागण्यासाठी इथे आलेले आहोत. आपल्याला कल्पना आहे, खानविलकर साहेबांनी सांगितलं, आमच्या वकील बनसोडे साहेबांनी सांगितलं आणि त्याच त्याच व्यथा परत परत बोलायच्या त्या मला तरी बरोबर वाटत नाहीये. पण मी विन मगाशी पण स्टेटमेंट दिल्या की जी घटना घडली, पहिला सांगतात की जी घटना घडली म्हणून सी एम साहेबांचे आदेश आले की त्यांना पहिला अरेस्ट करा आणि त्यांचं रिसॉर्ट भुईसपाट करा. खरं म्हणजे घटना जर घडली मृत्यूची, यांचं म्हणणं आहे की तो मर्डर केला, पण मर्डर हा आकस्मिक झालेला आहे, मृत्यू हा आकस्मिक झालेला आहे. मर्डरची कुठली पण दिशा किंवा प्रकार या घटनेमध्ये दिसून येत नाही आहे. पण सी एम साहेबांना फोन करून सांगितलं की तुमचे कार्यकर्ते तिकडे गेले होते आणि त्यांना काही कारणास्तव मारहाण करून त्यांना जीवे ठार मारण्यात आलेला आहे. हा पडद्याआडचा इतिहास आहे. जर त्यांना खरं सांगितलं गेलं असतं तर तुम्ही तपासाला कुठेतरी विलंब लावला असता की बाबा साहेब आम्हाला यांच्यावरती बोलायचं आहे. तुम्हाला लगेच ते रिसॉर्ट तोडायची दीड तासामध्ये एक तासामध्ये तयारी केली. तुमचे दीडशे दोनशे पोलीस आले, इथे पोलिसांचा बंदोबस्त लावून नागरिकांचा न्याय मागण्याची येऊ नये जवळ म्हणून दहशत निर्माण केली.
मग जर जर तुम्हाला तपास करायचा असतो तर तुम्हाला तो हक्क कायद्याने दिलेला आहे, संविधानिक दिलेला आहे. पण आमची विरारच्या नाक्यावरती एक महिला सकाळी पाच वाजता ड्युटीवर जात असताना एक दोन फुटाचा खड्डा जो मेन सिग्नलवर आहे त्याच्यामध्ये तिचं चाक अडकलं गेलं, ती पडली, तिच्या डोक्याला मार लागला, तिचा मृत्यू झाला. त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायला येतोय. त्याच्यात त्या खड्डा करणारे मेन रस्त्यावरती खड्ड्यांचं राज्य चाललेलं आहे आणि मग या आयुक्ताने किंवा त्यांच्या प्रशासनाने, त्याच्या जे इंजिनियर असतात त्याने किंवा कॉन्ट्रॅक्टरांनी तो खड्डा बुंजला का नाही? मग त्या बाईचा मृत्यू झाला, ती काय मस्करी आहे का? तो सुद्धा तुमच्या निष्काळजीपणामुळे तिचा मृत्यू झालाय. पण जेव्हा आम्ही न्याय मागायला गेलो तर आमचा तपास चालू आहे. मग हा सुद्धा मृत्यू जो आहे हा नैसर्गिक मृत्यू दिसतोय फुटेजमध्ये. कोणी पण त्याचा घसा दाबून किंवा त्याच्या गुप्तांगावर कुठे मार देऊन किंवा कुठल्या हत्याराने त्याच्यावर वार करून, त्याचं साधं लिहिलेलं आहे की त्याच्या नाकावरती तोंडावरती फटके मारून त्याचं रक्त बाहेर काढलं आणि रक्त दिसते कुठे? ते गाडीवर जाऊन मुकाट्यामध्ये एकदम चांगल्या खुशीने उभे होते आणि त्यांनी स्विमिंग केलं होतं, त्यांचं बायपास झालं होतं आणि आकस्मिक त्यांच्या मृत्यूला ते कारणीभूत झाले. त्यांचं कुठेतरी प्रेशर वाढलं असेल, काय झालं असेल किंवा त्यांच्या रागाच्या भरात प्रेशर वाढलं असेल, जे व्हायला नाही पाहिजे तो त्यांचा मृत्यू झाला. त्याबद्दल तुमच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने आपण दुःख व्यक्त करतो. पण त्यांच्या मृत्यूचा आमच्या लोकांचा संबंध काय? तुम्ही कारवाई करा ना. त्यांचा मृत्यू झालाय, त्याचा तपास हा झालाच पाहिजे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण रिसॉर्ट तोडण्याचा याचा संबंध काय आला? भुईसोपट रिसॉर्ट तोडण्याचा लगेच आदेश कसे झाले? त्या आयुक्तांनी कोणाला नोटीस दिली होती आणि पोलीस प्रशासन इतकं लवकर तयार कसं केलं? लगेच सामुग्री तयार कशी केली? जर आमची ती महिला एका खड्ड्यामध्ये पडली, पण त्या दिवशी दुसऱ्या दिवशी खड्डा तुम्ही बुंजला का? पण तो तपास अजूनपर्यंत आम्ही दोन वेळा गेलो, आमचा तपास चालू आहे. आम्ही त्यांना नोटीस मारले, आयुक्त उत्तर देत नाही, त्यांचा आयुक्त उत्तर देत नाही, त्यांचा इंजिनियर उत्तर देत नाही. मग आम्ही गप्प बसलो का? तर तुम्ही कायद्याची प्रोसिजर करता, तर इथे सुद्धा तपास करून कायद्याची प्रोसिजर करायला पाहिजे ना. की याला मारले कोणी? त्या अकरा जणांनी मारले का? का त्या महिलांनी मारले का? तपास केल्यानंतर त्यांना अरेस्ट करायला पाहिजे. त्यांना नजर नजर कैद ठेवणं तुमचं काम होतं, पण त्यांना अटक करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय. पहिला गुन्हा वेगळा, दुसरा गुन्हा वेगळा.
म्हणजे हे कसं काय? ह्याच्याकरता तुम्ही पोलीस प्रशिक्षण घेतलंय का? तुम्ही पब्लिकला नागरिकत्व हक्क म्हणून न्याय द्यायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. जर तुम्ही तपास करण्याचं तुम्ही बोलले की दोन दिवसानंतर आम्ही परत बाहेरचे फुटेज काढतो, याला कोणी मारलं ते आम्ही कोर्टात दाखवतो. अरे तुमच्याकडे तपासच नसेल तर तुम्ही दाखवणार काय? आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही कोर्टामध्ये, माननीय कोर्टामध्ये त्याच्यामध्ये तुमचा एक अहवाल सादर करा, आमच्या माणसांना जामीन द्या, त्यांना पाहिजे तर हजेरी लावा. तुमच्या कायद्यांच्या तरतुदी ज्या आहेत तपास करण्याच्या, त्या आमचे जे पण आरोपी तुम्ही तयार केलेत, आमच्या महिला ज्या आरोपी असतील त्या तुम्हाला सहकार्य करतील, आम्ही वसईकर तुम्हाला सहकार्य करू. पण हे जे तुम्ही आमच्या महिलांना इथे बसून अन्यायकारक ठेवलेलं आहे या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आम्ही तुमच्याकडनं न्यायाची अपेक्षा करण्याकडनं गांधीजींचा महात्मा गांधीजींचा आशीर्वाद घेण्यासाठी आले, त्यांचा तुम्ही सन्मान करा आणि आम्हाला न्याय द्या, एवढंच मी पोलिसाला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.